नांदुर्खी खुर्द या गावामध्ये आलो. या गावातील जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणचे काही सदस्य आहेत, त्यांनी असा देखील आरोप केला आहे की या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा या ठिकाणी करण्यात आला आहे. तो घोटाळा नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिकांची लुटमार या ठिकाणी होते, नागरिकांची फसवणूक या ठिकाणी केली जाते, आज सर्व प्रकार आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि माझ्यासोबत ग्रामपंचायत सदस्य विजय वाणी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांना विचारणार आहोत, त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत नेमकं काय ठिकाणी या ठिकाणी समस्या आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार केला जातो, काय सांगा त्याविषयी.
समस्या अशी, ग्रामसेवक जे आहे ते नागरिकांनी विचारलं कुठं राहतात, त्यांनी नांदुर्कीमध्ये मुख्यालय घर करून राहतात असा ठराव करून दिलेला आहे. आणि अक्षरशः त्यांना तुम्ही प्रश्न विचारा, तुम्ही कुठं राहतात ते बघून घ्या, खोटे ठराव करून देत आहे. परत त्यानंतर एक शासनाची इमारत होती, त्याचं कुठल्याही प्रकारे काही परवानगी न घेता न काही करता निर्लक्षण केलेलं आहे. परत पंधरा वित्त आयोगातून जे काही वस्तू खरेदी केल्या त्या आवाजवी रकमेपेक्षा आहे. जर ती दहा ते पंधरा हजार रुपयात वस्तू भेटती तर तुम्ही पस्तीस छत्तीस हजार रुपये बिलात दाखवताय. परत जे काही आरो फिल्टर घेतलेलं आहे ते ग्रामपंचायतमध्ये धूळ खात पडलेलं आहे, त्याला मुळात घरच नाही राहिला आणि ग्रामपंचायतमध्ये ठेवून दिलं. फर्निचर घेतलं तुम्ही पण त्याला घर बांधलेलं नाही, अशी परिस्थिती झाली. तुम्ही आता समक्ष ते बघून घ्या कसं धूळ खात पडलेलं आहे. वस्तू कोणत्या बारा तेरा घेतल्या पोर्टरवर जी पोर्टरवरून खरेदी केल्या म्हणतात त्या पण तशाच पडलेलं आहे. मी स्वतःच अर्ज दिला पंधरा वित्त आयोगातून खर्च करा, पण त्यांनी असं करून ठेवलेलं आहे. मग काय करा पाहिजे या विषयावर?
याबाबत तुम्ही गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार
तक्रार दिलेली होती, तक्रारीचा अर्ज पण माझ्यासोबत आहे, तो पण दाखवतो. बी बी डी ओ अधिकारी पाठ पाठीशी घालताय त्यांना, असं एक तक्रार अर्जाचे हे मॅडम हेळसांड करते, मॅडम म्हणतात तुमच्यावर तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल करीन, मला दमबाजी देते, ते पण व्हिडिओ आहे माझ्याकडे कालचा पत्र देतात.
नाही का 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 तीनशे त्रेपन्न का दाखल करताय म्हणताय ते?
मी चौकशी विचारतो बा, ते दाखवत नाही रजिस्टरला.
म्हणजे तु तुम्ही तुमच्या संवेदनरित्या तुम्ही माहिती विचारताय आणि याबाबत दाखवत नाही, त्याच्यामुळे तुमच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल केला जातो, अशी धमकी देतात तुम्हाला?
हां, ते दाखवत नाही. हां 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 दाखल करते असं. हां असं हां, पोलीस स्टेशनला केस करीन, चला पोलीस स्टेशनला, असं धमक्या देऊन राहिलं. मग काय त्याच्यावर कारवाई नाही झाली तर मी आमरण उपोषण करतो लागलं सर.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी सदस्य आहेत ते आणि त्यांनी ग्रामसेवकांना सरपंच यांना माहिती विचारली असताना या गावामध्ये जो भ्रष्टाचार आणि नागरिकांची फसवणूक या ठिकाणी केली जाते त्या संदर्भात माहिती विचारला असता त्यांना तीनशे त्रेपन्न सारख्या सरकारी गुन्ह्यात अडकवण्याची धमकी या ठिकाणी दिली जाते असा आरोप यांनी या ठिकाणी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावरती केला आहे. मात्र नागरिकांनी देखील या सर्व गोष्टीकडे लक्ष देणं आणि जागरूक असणं गरजेचं आहे, कारण हा जो व्यवसाय आहे हा आणि हा विकास आहे हा गावाचा हा आपल्यासाठीच केला जात असतो, त्यामुळे या सर्वांची दखल या ठिकाणी नागरिकांनी देखील घेणं गरजेचं आहे. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, नांदुर्खी खुर्द.
पाटील आले, पाटलाला.